शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपली जी नागज आणि जे आरग बेडकसाठी जी गाडी निघालेली आहे, तर आता जे आपले फडणवीस साहेबांचे जे PA आहेत मंत्रालयामध्ये नरळे साहेब, त्यांची झाडं आपण पुढं टाकलेली आहेत. त्यांची घरगुती झाडं आहेत, जुने कस्टमर आहेत, गेली 2-3 वर्ष झालं कॉन्टॅक्टमध्ये आहेत नरळे साहेब.
रामातील आवाज.
आणि त्यानंतर आपण जो दुसरा माल टाकतोय तो आपण तळंदगे म्हणून आपले जुने कस्टमरच आहेत. यावर्षी त्यांनी आपल्याकडं जूनच्या सुरुवातीला काही रोपं घेतली होती. आता त्याच गावामध्ये तिथं आपले गुरव म्हणून आहेत, पाटील आहेत, गायकवाड आहेत. तर मित्रांनो, हा सगळा आपला रेफरन्सवर कामांचा विषय आहे. नर्सरी आपली 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी आहे, शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर गॅरंटेड रोपं मिळतात. नर्सरी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता तळंदगे साहेबांसाठी आपण 2.5 वर्षाचा काही 35 केशर आंबा असेल आणि हा जो 21-22 काय लिंबू जो आहे तो भरायचा इथं चालू आहे. बाकी कंबाईनमध्ये गाडी पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण जुने कस्टमर आहेत, सर्व्हिस देणं भाग आहे. तर ह्या हिशोबानं आपण काम करत असतोय. मित्रांनो, आपले नवीन तर शेतकरी होत असतात, पण जुन्या शेतकऱ्यांकडून रेफरन्स आणि ते शेतकरी आपल्याकडून परत परत माल घेत असतात, कारण रोपांची गॅरंटी आणि सल्ला मार्गदर्शन हे योग्य मिळत असल्यामुळं आपले नर्सरी जी आहे ती आता पूर्ण 35-40 एकरामध्ये पसरलेली आहे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये बिझनेस झालेला आहे किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं जातात. त्याचबरोबर महाराष्ट्राबरोबर बाहेरसुद्धा आपली रोपं जात असतात. आणि बघू शकतो आता ओव्हर टाईममध्ये आता 7:15 झालेले आहेत आणि 6 वाजता आपली नर्सरी बंद होते ॲक्च्युअलमध्ये, पण सीझनमध्ये आपली रात्री 10-10 वाजेपर्यंत म्हटलं तरी लोडिंग चालू असत्या. आणि बघू शकतोय लास्टला आपल्याकडं 2 मेंबर फक्त आहेत आणि त्यांच्यावर आपण ही गाडीचं जी किरकोळ रोपं भरायची राहिली आहेत ती भरतोय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा आपल्या शॉर्ट बट स्वीट आपल्या नर्सरीच्या अपडेट आपल्याला मिळत राहणार आहेत. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला भेट द्या, कारण नर्सरी आपली ही नावाजलेली नर्सरी आहे. फक्त येत असताना फोन करून अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. तुम्हाला 2 ते 4 दिवसामध्ये सीझनमध्ये, ऑफ सीझनमध्ये 8 ते 10 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात, कारण महाराष्ट्रामध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये गाड्या आपल्या ह्या चालू आहेत. आणि ही मार्केट लिंबूची, आता शेवटचा मुद्दा हा मार्केट लिंबूची कलमी रोपं आहेत. आता याचे व्हिडिओसुद्धा आपण ह्या 2 दिवसामध्ये बघितले असतील, कागदी लिंबूचे, असे हे सर्वच आपण लॉंग व्हिडिओमध्ये बघत आहे, त्यातून आपण सविस्तर माहिती घेत आहे. तर मित्रांनो, थांबणार आहोत आपण इथंच या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
एकच घ्या, एकच घ्या.